News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. केज येथील जीवन विकास शिक्षण मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान तसेच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला भगिनींचा गुणगौरव सोहळा स्वामी विवेकानंद विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणामध्ये अत्यंत हर्ष उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षा म्हणून सौ शैलाताई इंगळे होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये संस्थेचे सचिव जी बी गदळे, मुख्याध्यापक बाळासाहेब तिडके यांची उपस्थिती होती. या प्रसंगी धारूर येथील जनता माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सीमा शिणगारे, प्रवचनकार पदवीप्राप्त पद्मणी पद्मिनी तांदळे, वीज कामगार सहकारी पतसंस्था अंबेजोगाई येथील अध्यक्षा उषा रमेश तपसे या सत्कार मूर्तींचा मानाचा फेटा बांधून तसेच संस्थेचे सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी स्वामी विवेकानंद विद्या मंदिर, स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल तसेच स्वामी विवेकानंद बालक मंदिर या सर्व शाळेतील जवळपास पन्नास पेक्षा अधिक महिला शिक्षिका व शिक्षिकेतर भगिनींचा सत्कार सोहळा अत्यंत हर्ष उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळेतील सहशिक्षक प्रबोधकांत समुद्रे यांनी उपस्थित पाहुण्यांचे गीत गाऊन स्वागत केले. प्रास्ताविक बाळासाहेब तिडके सर यांनी केले, तर उपस्थित पाहुण्यांचा परिचय श्री दत्ता सत्वधर सर यांनी केलाय. सर्व महिला भगिनींचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मानाचा फेटा बांधून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये स्वामी विवेकानंद विद्यामंदिर माध्यमिक विभाग या शाळेतील शिवनंदा मुळे, पल्लवी राऊत, गौरी जगताप, प्रतीक्षा गुंड, सुनीता इरे, वैशाली घाडगे, रीना उनवणे इत्यादी. स्वामी विवेकानंद विद्यामंदिर प्राथमिक विभाग केज या शाळेतील सुरेखा डांग सुरेखा डांगे, राजश्री शिंदे, अपर्णा देशमुख, अपर्णा देशपांडे, पद्मावती जोशी, बेबी भोरे, हजारे सुप्रिया, ऋतुजा कळेकर, रेवती देशमुख, राधा घुगे इत्यादी. स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल या शाळेतील नम्रता काळे, अंजली विटेकर, स्वाती तपसे, स्नेहा कल्याणकर, मनीषा राऊत, विभा कल्याणकरे, श्वेता काळे, सोनिया सावंत, दीपाली नाईकवाडे, आशा जाधव, स्वरांजली बेद्रे इत्यादी. स्वामी विवेकानंद बालक मंदिर केज या शाळेतील उषा पत्की, अश्विनी लोंढे, वैशाली राऊत इत्यादी. शिक्षकेतर कर्मचारी महिला भगिनींमध्ये विजयमाला राऊत, छाया गुंड, भाग्यश्री गुंड, संगीता कोकाटे, गोंडाबाई गोरे, अश्विनी दिग्रसकर, वैशाली थोरात, गोरेताई इत्यादी. या प्रसंगी सत्कार मूर्ती भगिनी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना उपस्थित विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. सीमा भास्कर, पद्मिनी तांदळे, उषा तपसे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. अध्यक्ष समारोपात शैलाताई इंगळे यांनी जागतिक महिला दिन का साजरा करावा याची पार्श्वभूमी सांगितली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्रबोधकांत समुद्रे यांनी केले, तर आभार शाळेतील सहशिक्षिका सौ शिवनंदा मुळे यांनी मानले. न्यूज वन महाराष्ट्राकरिता रामदास तपसे, केज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.